नमस्कार, offtherecord गप्पांमध्ये तुमचं मनापासून स्वागत. अबू शेख नावाच्या त्या नयानगरमधल्या पाक विचाराच्या मुसलमानानं जो व्हिडिओ प्रसारित केला, त्यानंतर मुसलमानांनी जो गोंधळ घातला, तत्पूर्वी जो गोंधळ घातला, अबू शेखला मु पोलिसांनी पकडला आहे, त्याच्या ढुंगणात बांबू घातला असेल. पण मला असं वाटतं की या पद्धतीचे जे मुसलमान मस्त्या करतात त्यांचा बंदोबस्त आधीच व्हायला हवा. म्हणजे मी नेहमीच सांगतो की साप निघून गेल्यानंतर त्याच्या उरलेल्या पाऊल खुणांवर, त्याच्या खुणांवर जशा काठ्या मारून उपयोगाचं नसतं, तद्वत मुसलमानांना ते काही मस्ती करण्याआधीच नेमक्या वेळी ठेचण्याची गरज असते. एकदा का त्यांनी गोंधळ घातला, दंगा केला की त्यानंतर त्यांचा बंदोबस्त करणं, मला असं वाटतं की साप निघून गेल्यानंतरचा तो प्रकार ठरतो. नयानगर मीरा रोड मुसलमानांची तिथे दाटीवाटीनं वस्ती आहे आणि त्या दिवशी म्हणजे एकवीस तारखेला रात्री मोठ्या उत्साहात हिंदू बंधू भगिनी, तरुण कोळी मुलं शोभायात्रेत सामील झाले होते आणि या पद्धतीची शोभायात्रा निघणार आहे याची पूर्वकल्पना मुसलमानांना होती. त्यामुळे त्यांनी या हिंदूंवर, हिंदूंच्या शोभायात्रेवर हल्ला करायचा, हिंदूंना मारायचं, त्यांना जेरीस आणायचं, हे त्यांचं सारं काही पूर्वनियोजित होतं आणि त्यांनी त्या पद्धतीनं सारं काही घडवून आणलं. जेव्हा हिंदू नयानगर वसाहतीतून जायला निघाले तेव्हा ओळीनं एका रांगेत सारे मुसलमान उभे होते आणि जसे हिंदू नयानगरमध्ये आले तसे त्यांनी हिंदूंवर हल्ला चढवला. त्यानंतर अतिशय नीच प्रकार असा की विशेषतः तरुण किंवा लहान मुलं आणि स्त्रिया यांना पळून जाण्यासाठी अमुक एका गल्लीतून तुम्ही जा, सुरक्षित असाल, असे काही बुजुर्ग मुसलमान गल्लीच्या तोंडाशी उभे राहून त्यांना सांगत होते. आणि जीवाच्या आकांतानं जेव्हा हिंदू त्या गल्लीत शिरत होते, त्यानंतर त्यांच्या ते लक्षात आलं की त्या गल्लीतले रस्ते संपलेले आहेत, तेथे पुढे कुठलाही बाहेर पडण्यासाठी रस्ता नाही. आणि मग या अशा हिंदूंना तावडीत पकडून हे असे हिंदू तिथे गेले की त्यांना तेथले स्थानिक मुसलमान अगदी ठरवून मारायचे. त्यांच्या हातात सर्व प्रकारची शस्त्र होती, लाठ्या काठ्या होत्या, पिस्तूलसुद्धा होती, काचेच्या बाटल्या होत्या, दगडं होती. थोडक्यात काय की अमुक एखाद्याला जखमी करण्यासाठी पूर्ण तयारीनिशी हे पाक विचारांचे नयानगरमधले बहुसंख्य मुसलमान सारं काही त्यांनी नियोजनपूर्वक घडवून आणलं होतं. ठाणे जिल्ह्यातल्या मीरा भाईंदर परिसरातल्या नयानगर परिसरात जो प्रकार एकवीस तारखेला रात्री घडला त्या पद्धतीनं भविष्यात कधीही ठाणे जिल्ह्यात किंवा मुंबई शहरात या पद्धतीचे हिंदूंवर हल्ले होऊ शकतात, नक्की होतील. आणि ते जर टाळायचे असतील तर आज मुसलमानांच्या ज्या वस्त्यांमधून हिंदूंना सतत दररोज दर क्षणी जीव मुठीत घेऊन जावं लागतं, मग तो मोहम्मद अली रोड असेल किंवा भेंडी बाजार असेल, चोर बाजार असेल, ग्रँट रोड असेल किंवा माहीमचा दर्गा असेल. माहीमच्या दर्ग्याला म्हणजे जिथून त्या दर्ग्याच्या रस्त्याला सुरुवात होते तिथपासून तर थेट बांद्रा लिंकिंग रोडपर्यंत किंवा कुर्ल्याचा तो कार गॅरेजेसचा परिसर असेल, शिवडीचा परिसर असेल, थोडक्यात काय अंधेरी असेल, अंधेरी स्टेशनचा परिसर असेल, जोगेश्वरी असेल, अर्थात असे कितीतरी. म्हणजे मुंबई शहर जेथे जेथे नेमकं महत्त्वाचं आहे त्या मध्यवस्तीमध्ये, त्या महत्त्वाच्या ठिकाणी या पाक विचारांच्या मुसलमानांनी फार मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण केलेलं आहे. तुम्ही पोलीस, तुम्ही शासन जर क्षणार्धात त्या नयानगरमधलं अतिक्रमण तोडून मोकळे होता किंवा अगदी अलीकडे आम्ही जेव्हा वारंवार पाठीमागे लागलो तेव्हा त्या लिंकिंग रोडवर, बांद्रा खार लिंकिंग रोडवर जे फेरीवाले ठाण मांडून बसले असतात, आता ते अभावाने तिथे आढळतात. त्याचं श्रेय नेमकं नक्की आमदार आशिष शेलार यांना द्यायला हवं किंवा पोलिसांना देखील द्यायला हवं.
की आता तिथे तुम्हाला कोणत्याही पद्धतीचे फेरीवाले फारसे आढळत नाहीत, अभावानं आढळतात. मात्र पुढे त्या बांद्रा परिसरामध्ये हिल रोडवर तुम्हाला जीव मुठीत घेऊन फिरावं लागतं, कारण आजही त्या भागामध्ये हे मुसलमान फेरीवाले असतात. विशेषतः मला हिंदूंची लाज इथे काढायची वाटते की तुम्हाला शंभर टक्के माहिती आहे, बांद्रा आणि लिंकिंग रोड परिसरातले फेरीवाले शंभर टक्के मुसलमान आहेत, जात्यंध मुसलमान आहेत, कडवे हिंदू विरोधी आहे. असे असताना बावळट हिंदू त्या ठिकाणाहून या अशा पद्धतीच्या नालायक मुसलमानांकडून, पाक विचारांच्या मुसलमान तरुणांकडून खरेदी करतात, हे आम्हा हिंदूंचं दुर्दैव आहे. थोडक्यात काय, तर आम्हीच त्यांना ताकद देतो, त्यामुळे त्यांचं फोफावतं. मित्रांनो, जर कायमस्वरूपी या अशा पद्धतीच्या पाकव्याप्त विचारांच्या पाक विचारांच्या मुसलमानांना वठणीवर आणायचं असेल तर त्यांची आर्थिक नाकाबंदी करणं गरजेचं आहे. आपण काही केलं तरी भागतं, आपण काही केलं तरी आपलं कोणीही वाकडं करू शकत नाही. मुंब्र्यातल्या मुसलमानांचा हाच विचार अख्ख्या ठाणे जिल्ह्यात आणि मुंबई शहरात रुजलेला आहे आणि त्यामुळे हे मुसलमान जेथे जेथे संधी मिळेल तिथे अतिक्रमण करून मोकळे होतात आणि आमचं सरकार, आमचे पोलीस, आमचे नेते मान खाली घालून उभे असतात, त्यांचे लाड पुरवतात. एक गंभीर प्रकार सांगू, तुमच्या अंगावर काटा उभा राहील. ज्या नयानगरमध्ये परवा हिंदूंवर हल्ले झाले त्या नयानगरमधून गेल्या तीन ते पाच वर्षात जवळपास चाळीस मुली गायब आहेत. लव जिहाद प्रकाराला त्या बळी पडल्यानं नेमकं त्यांचं पुढे काय झालं हे शोधण्यात स्थानिक पोलिसांना कदाचित जाणून बुजून अपयश आलेलं आहे. मोठी गंभीर बाब आहे. थोडक्यात काय, तर जेथे जेथे दाटी वाटीनं मुस्लिम वस्ती आहे आणि अभावानं तेथे जर हिंदू असतील तर या अशा हिंदूंना, या अशा हिंदूंच्या मुलींना नेमकं आणि नक्की लव जिहाद प्रकाराला बळी पडावं लागतं. त्याबरोबर मुसलमान तरुण जाळ्यात ओढतात आणि त्यांचा त्यांच्याशी निकाह लावून मोकळे होतात. आणखी अत्यंत घाणेरडा प्रकार असा की ज्यांच्याशी निकाह लावल्या जातो त्या हिंदू मुलींना पुढे आपापसात वाटल्या जातात. त्यांच्या शरीराचे अतिशय घाणेरड्या पद्धतीनं लचके तोडल्या जातात किंवा जो तरुण अमुक एखाद्या हिंदू मुलीशी निकाह लावतो तो पुढे तिला तलाक देतो आणि असं करत करत जवळपास तीन ते चार मुसलमानांशी तिचा निकाह लावला जातो, तिच्याकडून मुलं पैदा करून घेतात आणि नंतर तिला एकाकी सोडून हे हिंदू हे मुसलमान तरुण गायब होतात. तुम्हाला मी अगदी काही दिवसापूर्वी सांगितलं आहे, विशेषतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला, त्या स्वयंसेवकांना, देवेंद्र फडणवीसांना, एकनाथ शिंदे यांना माझं आव्हान आहे की जरा त्या धारावीत नजर टाका. आज त्या धारावीमध्ये हिंदूंची हलाखीची स्थिती आहे. मोलमजुरी करून, काबाड कष्ट करून ते कसंबसं जीवन जगत असतात आणि या अशा गरीब हिंदूंना हेरून बाटवल्या जातं, ख्रिश्चन केल्या जातं किंवा लव जिहाद प्रकारात अलगद ओढल्या जातं. आज त्या धारावीमध्ये जाऊन नेमकं आणि नक्की कारणं शोधून आपल्या हिंदूंना या अशा पद्धतीच्या वस्त्यांमधून प्रोटेक्ट करणं अत्यंत गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. पाक विचारांचे जे मुसलमान या राज्यात आहेत, मुंबई शहरात आहेत, ठाणे जिल्ह्यात आहेत, मुंब्र्यात आहेत, नयानगरमध्ये आहेत, त्या साऱ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की देवेंद्र फडणवीस हे संघाच्या मुशीतून तयार झालेले कडवे हिंदू आहेत. त्यांना तुम्ही लाईटली घेऊ नका. किंवा इतर जेव्हा केव्हा त्या फडणवीसांवर खालच्या थराला जाऊन टीका करतात, वाटेल ते त्यांच्याविषयी बोलण्याचा प्रयत्न करतात, त्यांना सांगून ठेवतो की फडणवीस हे सुसंस्कृत आहेत, सभ्य आहेत आणि संपूर्ण चांगल्या संस्कारांनी ते वेढलेले आहेत. पण हेच फडणवीस जर पेटून उठले तर त्यांच्यासारखा खतरनाक माणूस नाही. मी तर नेहमीच माझ्या मित्रांजवळ त्यांचं वर्णन त्या जंजीरमधल्या अमिताभसारखं करतो. एरवी शांत दिसणारे, संयमी वाटणारे फडणवीस जर त्यांना आव्हान केलं, आव्हान दिलं तर ते फार खतरनाक ठरू शकतात. त्यामुळे राज्याच्या कानाकोपऱ्यातल्या पाक विचारांच्या मुसलमानांनी पुन्हा या पद्धतीचं दुष् दुष्कृत्य करण्याचा प्रयत्न करू नये. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे आम्हाला हे आपलं राष्ट्र हिंदू राष्ट्र म्हणून त्याच्याकडे बघायचं आहे, कदाचित हिंदू राष्ट्र म्हणून त्याच्याकडे घोषित त्याला घोषित करायचं आहे. हे आमच्या मनात असताना आमच्या सह समस्त मुसलमानांनी मुख्य प्रवाहामध्ये सामील व्हावं, त्यांनी त्यांच्या धर्माचं पालन करावं, परंतु हिंदूंना त्या काँग्रेस राजवटीप्रमाणे डिवचण्याचा, चिडवण्याचा, डंख मारण्याचा प्रयत्न करू नये. आणि आपल्या या राज्यात जर या पद्धतीचे गैरप्रकार पुन्हा घडले तर योगी आदित्यनाथ, मोहन यादव किंवा बिस्वापेक्षा देखील देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे महाखतरनाक आहे, हे मी तुम्हाला अभ्यासावरून आणि अनुभवावरून सांगतो. मुसलमानांनो, पाक विचारांच्या मुसलमानांनो, पुन्हा या पद्धतीनं नालायक विचार जर तुमच्या मनात आला आणि आम्हा हिंदूंना त्रास देण्याचा जर प्रयत्न केला तर तुम्हाला तिथल्या तिथे कायमस्वरूपी धडा शिकवून आम्ही मोकळे होऊ. माझी ही तुम्हाला जाहीर धमकी आहे. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.